नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये त्यांचं सोयाबीन पिवळं पडलं आहे अशा शेतकरी मित्रांसाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. यापूर्वी देखील आपण एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये आपलं सोयाबीन पिवळं पडण्याचे काय संभाव्य कारण असतात आणि त्याचा थोडक्यात काय उपाययोजना आपण करू शकतो याविषयी आपण त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. परंतु या व्हिडिओमध्ये आपण डिटेल अशी एक फवारणी, स्पेशली आपलं जर सोयाबीन पिवळं पडलं असेल त्यासाठी डेडिकेटेड फवारणी असेल, त्यामुळे तुम्ही ही फवारणी लिहून घ्यावी आणि ह्या फवारणीचा तुम्ही वापर करावा, तुम्हाला निश्चित चांगला रिझल्ट भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, प्रथमतः या फवारणीमध्ये आपण विद्राव्य खत घेणार आहोत ज्यामध्ये चोवीस चोवीस झिरो असा विद्राव्य खत शंभर ग्राम प्रतिपंप घेणार आहोत. यानंतर आपण झिंक सल्फेट घेणार आहोत या फवारणीमध्ये, त्याचं प्रमाण आपण वीस ग्राम प्रतिपंप घेणार आहोत. यानंतर आपण फेरस सल्फेट घेणार आहोत, म्हणजेच लोह कमतरता असल्यामुळे आपलं जे सोयाबीनचे जे पानं असतात वरचे ते पिवळं पडत पडत असतात, त्यामुळे आपण ह्या सोयाबीनच्या फवारणीमध्ये लोह सल्फेट म्हणजेच फेरस सल्फेट बारा टक्के पन्नास ग्राम प्रतिपंप. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.